महाराष्ट्रामध्ये
यांना अडवलं.
महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून मंडल आयोगाच्या शिफारसीनुसार ओबीसीसाठी सत्तावीस टक्के आरक्षण लागू झालं. यामध्ये सुमारे साडेतीनशे जाती आहेत आणि आता ह्या दोन चार वर्षामध्ये काही संघटना, काही समाज या ओबीसी आरक्षणामध्ये घुसखोरी करू पाहतायत. त्यासाठी शासनावरती वेगवेगळ्या प्रकारचा दबाव आणून काही कायद्याला न धरता दादागिरीच्या भाषेमध्ये काही संघटना सगळे स्वऱ्याचा शब्दप्रयोग करून या आरक्षणामध्ये घुसखोरी करू पाहतायत. त्याला त्याला आमचा ओबीसी समाजाचा पूर्ण विरोध आहे. ज्यांना आरक्षण पाहिजे त्यांनी स्वतंत्र आरक्षण कॅटेगरी केंद्र सरकारकडनं मंजूर करून ते बिल लोकसभेमध्ये पास करून आरक्षण घ्यावं, त्याला कोणाचाही विरोध नसणार. परंतु या सत्तावीस टक्क्यामध्ये या ओबीसीच्या हक्काच्या आरक्षणामध्ये आम्ही आरक्षण घेऊ देणार नाही. याचे शा शासनानं नोंद घ्यावी. शासन दोन्हीकडच्या बाजूनही परिस्थिती हाताळतंय, तर असं न करता ओबीसीला दिलेला शब्द ओबीसीच्या हक्काचं आरक्षण हिरावून घेणार नाही, ओबीसीमध्ये दुसरे समाज वाटेकरी करणार नाही, असं माननीय मुख्यमंत्र्यांनी अनेकदा, उपमुख्यमंत्र्यांनी अनेकदा स्पष्ट केलेलं असतानाही पुन्हा कालचा सव्वीस जानेवारीचा अध्यादेश हा काढलेला आहे, तो अध्यादेश रद्द करावा अशी मी ओबीसी समाजाच्या वतीने मागणी करतो.
ओबीसीचा बुलंद आवाज माननीय छगनरावजी भुजबळ साहेब व इतर सर्व ओबीसी नेत्यांच्या आवाहनानुसार संपूर्ण महाराष्ट्रभर तहसील कचेरी, आमदार, खासदार यांच्या यांना ओबीसी बांधवांच्या वतीने आज महाराष्ट्रभर निवेदन देण्याचा कार्यक्रम सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज पंढरपूर तहसीलदार यांना आम्ही सर्व ओबीसी घटकांच्या वतीने निवेदन दिलेलं आहे. कारण घटनेनं दिलेलं आरक्षणाला, आमच्या आरक्षणाला धक्का लावून एक एका ताटामध्ये एक भाकर असताना ती आम्हालाच पुरत नसताना अजून एक खाणारा माणूस त्या ठिकाणी वाढवण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे, आपण छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली, त्यात छत्रपतींचे विचार हे अठरा पगड जातीला सोबत घेण्याचे होते आणि नेमके आपले विचार वेगळे आहेत. आपण राज्याचे मुख्यमंत्री आहात, एका समाजाचे मुख्यमंत्री नाहीत. आणि जर ओबीसीवर अन्याय झाला तर याचे परिणाम नक्कीच या सरकारला आणि या मुख्यमंत्र्यांना भोगावे दोन हजार चोवीस ला भोगावे लागतील. आणि ओबीसी आता सर्व एक एक गट्टा झालेला आहे आणि तात्काळ हा अध्यादेश रद्द करावा, अन्यथा ओबीसीच्या रोषाला या सरकारला सामोरं जावं लागेल.